सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज काळजीचं काही कारण नाही लोक पॅनिक झाले परंतु हे क्लिअर कट काही फॅमिलीज आहेत ना महाराष्ट्रात म्हणजे काही सापडण्यासारखंच नाही लोकांनी आश्वस्त राहावं की याच्यातून काही निष्पन्न होणार नाही जरा हाच वेळ जरा इतर काही लोकांना दिलं तर बरं तर यांनी चौकशी करून घ्यावी संपूर्ण चौकशी करावी काही चौकशी करावी प्रत्येक गोष्टीचं उत्तर या ठिकाणी आहे प्रत्येक गोष्टीचा हिशोब या ठिकाणी दिला जातो जुनं घरं अस जुनी घरं ही महाराष्ट्राची ही अशा पद्धतीने टार्गेट करणं योग्य नाही आणि मला तर वाटतं की हा प्रोसिजरचा भाग आहे बरोबर ठीक आहे झालं ते परत झालं म्हणजे निदान एकदाच साप साप म्हणून घोई डोक्टर्स होते ते तरी बंद झाले बरोबर आणि ते अगदी व्यवस्थित रेकॉर्ड चेक करतायत हे लोकंसुद्धा अगदी रिस्पेक्टफुल आहे आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे ना की हे दोन नंबरचं गरज नाही आहेजीरायांच्याजवळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे बरोबर किंवा सोर्स ऑफ इन्कम इन्कम टॅक्स म्हणजे नेमकं काय की सोर्स ऑफ इन्कम तुमचं आहे की नाही आणि तुमचा म्हणजे तो मॅच होतो की नाही बरं कुठं अडचणच नाही आहे ना कोणाचीच इन्कम टॅक्स हा व्यवस्थित पेड आहे इन्कमचा सोर्स व्यवस्थित आहे आणि कुठलीच वेडी आपली गोष्ट नाही काल समर्थक पण समर्थक मोठ्या संख्येने जमत आहेत त्यांना काळजी वाटते पण ते तसं काय काळजीचा विषयच नाही दोन नंबरचा त्यांचा नेता दोन नंबरचा पुढारीच नाही बरोबर त्याच्यामुळं त्यांनी हे काय फलटण म्हणजे काय म्हणजे काय बिहार नाही ना बरोबर नाग नाही आणि पहिल्यापासूनच हे घर आहे मालोजीरा यांच्या काळापासून माझ्या आजोबा सोशलिस्ट बॅकग्राऊंडचे होते शिवाजीराजे आणि संजीव पण सोशलिस्ट बॅकग्राऊंडचेच आहेत त्याच्यामुळे साधारण सा, व्यवस्थितच आहे सगळं म्हणजे त्यांना जे वाटलं होतं की काही डेगच्या डीग सापडतील पैशाचे वगैरे असली काही परिस्थिती नाही आहे इथं प्रत्येक प्रत्येक रुपयाचा हिशोब आहे इन्कमचा सोर्स आहे अजून काय पाहिजे जे काय आहे ते सगळं कायमस्वरूपी जे काय असेल ते सगळं जुने नवीन काहीच नाही बाबा पण एकूणच एक वेगळी चर्चा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये आहे की हे हे दबाव टाकल्याचं कुटुंबियांवर निंबाळकर कुटुंबियांवर दबाव टाकण्यासाठी हे सगळं चालले आलं आहे कमी केली यामध्ये गोरेंचं पण काही असं काहीतरी असणार आहे त्यामुळे थिंक मला वाटत नाही असलं काही आहे परंतु असू जर असलं तरी काय सापडणार आहे जरी समजा मला वाटत नाही आहे म्हणून बरोबर परंतु जर असेल तर काही सापडू शकत नाही म्हणजे सो सॉंग नंबर त्याजून टेरी त्याजून मेक्सेस काय सापडण्यासाठी आणि लोकांनी तर काळजी करण्याचं बिलकुल कारण नाही कारण पुढारीच व्यवस्थित आहे धन्यवाद दादा ठीक आहे थँक्यू धन्यवाद थँक्यू थँक्यू